नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. बातमी मागच्या बातमी या बातमीपत्रामध्ये आज महत्त्वाचा विषय आपण डिस्कशन करणार आहोत. आपण पहिले एक दोन बातमीपत्रामध्ये पाहिले की अमेरिकेचं आणि भारताचे संबंध थोडेसे खराब झालेले आहेत, डोनाल्ड ट्रम्पच्या इगोमुळं, त्यांच्या स्वार्थी स्वभावामुळं किंवा त्यांच्या अवास्तव मागण्यापुढं मोदींनी जो नकार दिला झुकायला, त्याच्यामुळे त्यांना थोडंसं इन्सल्टिंग वाटलं आणि त्यांनी आपल्यावर बऱ्याच अटी घालायला सुरुवात केलेली आहे. आता हे नुसतं आयात शुल्कावर भागणार आहे का, हा प्रश्न आहे. लोकांना असं वाटतं की तेवढंच आयात शुल्क वाढलं आज नाही उद्या, तसं नाही. तुम्ही अमेरिकेची जर गेल्या पन्नास वर्षातला इतिहास पाहिला तर ते भारताचं कधी भलं पाहत नाहीत. भारत त्यांना मोठा प्रगत झालेला नको आहे, त्याच्यामुळं ते पाकिस्तानला जवळ करतात, पाकिस्तानच्या मार्फत कारवाया आपल्या भारतामध्ये करायला प्रोत्साहन देतात. आता पूर्वी कसं होतं की चीनशी वाकडं, पाकिस्तानशी वाकडं आपलं, अमेरिका थोडीशी आपल्याला फेवर वाटत होती, म्हणजे उघड उघड तरी कारवाया करत नव्हते. त्याच्यामुळं आपल्याला रशिया अमेरिका दोघांचा बॅलन्स ठेवून आपण वागत. आता जो पण डोनाल्ड ट्रम्प आहे, जरी हे आयात शुल्काचं म्हणजे टेरिफचं प्रकरण मिटलं तरी त्यांच्या मनामध्ये जो इन्सल्ट आहे की आम्ही युद्ध थांबवलं आणि त्याला मोदींनी सरळ सरळ उघड केलं की आपण काहीच केलं नाही, त्याचा जो सल मनामध्ये आहे, दुःख आहे, ते राहणार आहे. आता त्यांनी काय सुरुवात केली पहा, म्हणजे आपल्याला काळजी काय घ्यायची त्याच्यासाठी मुद्दाम हा मी बातमीपत्र तयार करत आहे की भारतामध्ये अतिरेकी कारवाया वाढवायच्या, भारताला इतर मार्गाने बेजार करायचा, हे अमेरिकन प्रशासनाचं नेहमीचं काम आहे. बायडनच्या काळामध्ये जर पाहिलं असेल की त्यांनी अनेक आपल्या जे आता अडाणीवर त्यांनी मुद्दाम बालंट आणलं का, तर अडाणी इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतात भारतामध्ये, म्हणजे विमानतळं तयार करणं किंवा वीज निर्मितीचे केंद्र तयार करणं, बंदरं तयार करणं, बंदराचा कारभार करणं, या इन्फ्रास्ट्रक्चर ज्याच्यामध्ये खूप पैसा लागतो, फायदा मिळायला खूप उशीर लागतो, तर अशा गोष्टीमध्ये मोठे व्यापारी सहसा भाग घेतात, पण अडाणी त्या बाबतीमध्ये घेतात. त्यामुळे भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर वाढायला लागलं की जे मूळ बेसिक भारताला खूप गरजेचं. मग त्याच्यामध्ये त्यांनी ते हिडनबर्गच्या मार्फत आपल्याला अडाणीवर कारवाई करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामागे अमेरिकेचीच चालू होतं. त्याच्यानंतर त्यांनी भारतावर आपण ज्याला म्हणतो की मोदींनी पडावं, मोदींचं सरकार परत येऊ नये याच्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न इलेक्शनच्या काळामध्ये केले. आता डोनाल्ड ट्रम्प आल्यावर तेच घडेल का त्याच्यापेक्षा जास्त घडेल असा माझा अंदाज. कारण आता तुम्ही पाहिलं तर पाकिस्तानचे जे फील्ड मार्शल आहेत स्वयंघोषित <clears throat> Asim Munir, त्यांना त्यांनी जेवायला बोलवलं होतं. म्हणजे नॉर्मली राष्ट्राध्यक्षाला राष्ट्राध्यक्ष भेटतात, परराष्ट्रमंत्रीसुद्धा त्यांना भेटायला म्हणजे भेटव ते देत नाहीत, पण यांनी साध्या म्हणजे सरसेनापतीला भेटायला आणि जेवायला बोलवलं. याचं कारण काय की तुम्ही बा भारताविरुद्ध कारवाई चालू ठेवा, आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. आणि तुम्हाला त्यांनी ट्रम्पने डिक्लेअर पण केलं, आम्ही तुम्हाला शस्त्रास्त्र देऊ, तुम्हाला एअर डिफेन्स सिस्टीम देऊ, तुम्हाला पैसे देऊ, मदत करू. आणि त्यांनी ती मदत सुरू पण केलेली आहे. तुम्ही पाहिलं असेल की हे प्रकरण घडण्यापूर्वी म्हणजे आयात शुल्काचं प्रकरण घडण्यापूर्वी भारताने विरोध करू नये, इंटरनॅशनल मॉनिटरी फंडमार्फत त्यांनी पाकिस्तानला मदत केलेली आहे, म्हणजे त्यांचा जीव वाचवला आहे. आता तर मग ते जास्त प्रमाणामध्ये आता मुनीरला त्यांनी परत बोलवलं तर तेवढ्यासाठीच ते बोलवलं असेल की बा तुम्ही आता भारताच्या विरोधात योग्य ती कारवाई चालू करा, आम्ही शस्त्रास्त्र पैसा सगळं तुम्हाला पुरवतो. बांगलादेशला पण त्यांनी फुस लावलेली आहे. बांगलादेशामध्ये जे सत्तापालट झालं तर जो बायडनच्या फुसमुळेच झालेलं आहे, कारण ते जो तिथले जे प्रमुख आहेत <clears throat> Mohammed Yunus हे अमेरिकेचे पिट्टे आहेत. म्हणजे बांगलादेश पाकिस्तान हे आपल्या विरुद्ध उभं करायला अमेरिकेची फूस असणार आहे हे लक्षात घ्या. आज जरी चीन आपल्याला तोंड देखलं म्हणत असला की आम्ही भारताच्या पाठीशी आहोत, तर त्याला मनातून आनंद होत असेल की भारताचा एक मोठा संबंध कमी झाला. कारण चीनला एक भीती होती की बा कदाचित वेळ आली आपण तर अमेरिका भारत एकत्र होऊन आपल्याशी युद्ध करू शकतात. तो प्रकार आता थोडासा चीनला रिलॅक्स झाला असेल की अमेरिका भारताचा आता फाटले, त्याच्यामुळे चीनसुद्धा थोडंसं आपल्या दृष्टीने प्रयत्न करू शकतो. मग आता जे चीन करत होता की आपल्या शेजारी राष्ट्रांना मदत करायची, भारताच्या विरुद्ध उठवणं, तीच गोष्ट आता अमेरिकासुद्धा करेल. ही एक गोष्ट झाली. आता दुसरं महत्त्वाचं काय की हे बाहेरच्या बाजूने बाहेरच्या देशातून प्रयत्न झाले, आतमध्ये सुद्धा अमेरिकन सरकार प्रयत्न आहे. तुम्ही पाहिलं असेल की बांगलादेशामध्ये जो सत्तापालट झाला तर तो तिथल्या लोकांना फसवून त्यांना पैसे देऊन निदर्शनं करायला लावले. तर हा अमेरिकेचा इतिहास आहे की जिथं त्यांना असं एखादा प्रशासक शासन नको असेल तर तिथं जाऊन ते तिथल्या लोकांना पैसे देऊन गोंधळ करायला निर्माण करतात आणि मग लोक त्याला बळी पडतात आणि ते प्रशासन गेले की त्यांचा जो आवडता पिट्ट्या असतो तो तिथं सारखा प्रमुख बनतो आणि मग अमेरिकेला हव्या त्या गोष्टी तो करायला तयार होतो. तर भारतातही तसा प्रयत्न होऊ शकतो.
की गोंधळ माजून देणं. तुम्ही जर पूर्वी पाहिलं असेल की शेतकरी आंदोलन झालं, मध्ये आता एस I आरचा प्रॉब्लेम चालू झालेले आहे, त्याच्यामागे अमेरिकेचा हात असू शकतो. आपल्याकडं असे बरेच लोक आहेत की जे अमेरिकेचा पैसा खाऊन भारतामध्ये गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न करू शकतात. आपल्याला ही काळजी घ्यावी लागेल की कोणत्याही अफवांना बळी पाडायचं नाही. सरकार कोणाचंही असो, नाही का, ते आपलं आहे, त्याच्यामुळे ते सरकार पडता कामा नये. त्या सरकारला अमेरिकेमार्फत जर पाडण्याचा प्रयत्न होत असेल, गोंधळ निर्माण झाला, तर भारतीय जनतेने अशा गोंधळ करणाऱ्या लोकांना साथ देता कामा नये. जी कृत्य आपल्या देशाविरोधात घडत असतील त्याच्या विरोधात आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. तिसरा जो महत्त्वाचा दोष आहे की आपल्या जे व्यापार आहे तो व्यापार खच्ची करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. की आता आपण समजा रशियाचं ऐकणार नाही अमेरिकेचं, पण बांगलादेशमध्ये जो काही माल आहे घेऊ नका भारताकडून, सौदी अरेबियाला आपला माल जातो, सौदी अरेबियाला दमदाटी करायचे, घेऊ नका भारताकडून, असे प्रकार घडू शकतात. आता मोदी त्याला समर्थ आहेत, पण आपल्याला या सगळ्या गोष्टीत येणारा काळ जो आहे हा आपल्याला अतिशय लढाऊवृत्तीने जागृत राहावं लागेल. आपल्याला एक शत्रू बा पाकिस्तान आहे, दुसरा बांगलादेश झाला, तिसरा चीन झाला आहे आणि आता चौथा छुपा रुस्तुम ज्याला म्हणतो, छुपा शत्रू, तो अमेरिकासुद्धा आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतो. आपण खंबीरपणे उभं राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि याच्या गोंधळामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल की काहीही घडू शकतं, म्हणजे दंगेधोपे घडू शकतात, कोणाच्या हत्या घडू शकतात, कोणाचे विमान पळवण्याचं घडणं घडू शकतात. तर काय अमेरिका करेल याचा काही अंदाज आपल्याला येऊ शकत नाही. पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना, सरकारला आणि जनतेला सगळ्यांनी सावध राहणं गरजेचं आहे. विरोधी पक्षांनी सुद्धा सावध राहणं गरजेचं आहे की कुठल्याही आपल्या अमेरिकेच्या कारवायांना त्यांनी बळी पडता कामा नये, सावध राहायला पाहिजे. कारण जे काही होणार आहे त्यांनी देशाचं नुकसान होणार आहे. त्याच्यामुळं सर्व भारतीय जनतेने एकमुखाने राहून, एक दिलाने राहून त्याच्यामध्ये आपल्या भारताचं मान सन्मान राहील, आत्मविश्वास टिकून राहील, याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आज आपण इथं थांबूया. माझा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये अवश्य तुमची मतं मांडा. रामकृष्ण हरी.